या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
श्राविका संकुलातील उमाबाई श्राविका विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालयात हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात, जल्लोषात साजरी करण्यात आली. यावेळी आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे मुख्याध्यापक सुकुमार मोहोळे, तर प्रमुख अतिथी म्हणून प्रशालेच्या वरिष्ठ दीप्ती शहा, उपमुख्याध्यापिका अश्विनी पंडित, पर्यवेक्षक बाळासाहेब पौळ यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं मान्यवरांच्या हस्ते पूजन आणि पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. प्रास्ताविकात प्रशालेचे मुख्याध्यापक सुकुमार मोहोळे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची स्वराज्याची संकल्पना, तत्कालीन निजामशाही, आदिलशाही आणि कुतुबशाही यांच्याशी लढा देऊन विजय प्राप्त केला, त्याप्रमाणे विद्यार्थ्यांनी आपल्यासमोर असलेल्या समस्यांशी संघर्ष करून त्यांचा बाऊ न करता सामना करावा असा संदेश दिला.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी जे काही त्यावेळेस महाराष्ट्र म्हणा, इतर काही राज्य म्हणा, पारतंत्र्यातून स्वातंत्र्याचा लढा कसा करायचा हे महाराजांनी शिकवले. पहा बाळांनो, महाराजांची आई जिजाऊ, आईची शिकवण काय असते ती शिवाजी महाराजांनी तंतोतंत आपल्या आचरणात उतरवलेली आहे. गुरूंची शिकवण काय असते ती शिवाजी महाराजांनी तंतोतंत आपल्या आचरणात उतरवलेली आहे. आई सांगायची शिवबाला की भिऊ नका शिवबा, तुम्ही जनतेसाठी रयतेसाठी आपले प्राण जरी गेले तरी मागं हटायचे नाही. ही आव्हान देणारी, ही मार्गदर्शन करणारी एकच आई घेऊन होऊन गेली, ती म्हणजे शिवबाची जिजाऊ. लक्षात घ्या बाळा. आणि म्हणून शिवाजी महाराजांनी धाडसानी धाडसानी आत्मविश्वास आत्मविश्वासाने महाराष्ट्रातल्या ज्या काही सत्ता संघर्ष होता, मोगलांनी असेल, आदिलशाह असेल, अनेक अनेक सत्ता इथं महाराष्ट्रावरती वेगवेगळ्या ठिकाणी गाजवत होती, त्यावेळेस त्यांना मोडून काढण्याचं काम शहाजीराजे आणि जिजाऊंच्या मार्गदर्शनाखाली शिवबांनी केलेलं आहे.
इयत्ता सातवीतील विद्यार्थ्यांनी याप्रसंगी शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचा प्रसंग सादर करून विद्यार्थ्यांची मनं जिंकली. विद्यार्थ्यांनी केलेल्या जयघोषानं परिसर दुमदुमून गेला.
वर्दी विष्णू विष्णू वंदिता सहस्र सुशेषा मुद्रा भद्राय राजते. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
भवानी, हर हर.
जय शिवाजी.
कार्यक्रमात सूत्रसंचालन शरयू भोसले आणि पूर्वी मामाणे या विद्यार्थिनींनी केलं, तर आभार सोनाली उंडे यांनी मानले.